कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
महिलांना दरमहा ७,००० रुपये मिळणार आहेत. अभिनव भारत संघटना दहशतवादी संघटना नाही असं विशेष न्यायालयाने निरीक्षण नोंदवलंय. अमेरिकेतून दररोज ८ भारतीयांना परत पाठवलं जातंय. आरक्षणाला विरोध करणाऱ्यांनी उच्च न्यायालयात युक्तिवाद केलाय. घोडागाडीचा टकाटक प्रवास आता इतिहास जमा होणार आहे. लिओनेल मेस्सीच्या अंगरक्षकाला शिक्षा झाली आहे. स्टार किड्ससाठी फिल्म इंडस्ट्री अजून कठीण आहे असं सुनील शेट्टी म्हणालाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 3 ऑगस्ट, वार रविवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे भारतीय जीवन विमा महामंडळाची. भारतीय जीवन विमा महामंडळाने महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी LIC विमा सखी योजना ही एक विशेष योजना सुरू केली आहे. देशातील सर्वात मोठी विमा कंपनी LICची ही योजना विशेषतः अशा महिलांसाठी आहे ज्यांना दरमहा उत्पन्न मिळवून त्यांच्या कुटुंबाचं पालनपोषण करायचं आहे. या योजनेअंतर्गत महिला केवळ LIC agent बनून पैसे कमावणार नाहीत, तर लोकांना विम्याबद्दल जागरूक देखील करतील. विमा सखी योजनेचं उद्दिष्ट महिलांना LIC agent म्हणून नियुक्त करणं, त्यांना संपूर्ण प्रशिक्षण आणि आवश्यक संसाधनं प्रदान करणं आहे. प्रशिक्षणानंतर या महिला गावांमध्ये आणि शहरांमध्ये लोकांना विमा योजनांचे फायदे सांगतील. यशस्वी एजंट बनण्यासाठी महिलांना आर्थिक मदत आणि प्रचारात्मक साहित्य देखील दिलं जाईल, जेणेकरून त्या अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचू शकतील. या योजनेची खास गोष्ट म्हणजे निवडलेल्या महिला एजंटना पहिल्या 3 वर्षांसाठी मासिक वेतन मिळेल. पहिल्या वर्षी त्यांना दरमहा 7,000 रुपये दिले जातील. दुसऱ्या वर्षी ही रक्कम दरमहा 6,000 रुपये केली जाईल. परंतु यासाठी अट अशी आहे की पहिल्या वर्षी सुरू झालेल्या एकूण पॉलिसींपैकी किमान 65% दुसऱ्या वर्षीही सुरू राहतील. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या महिलांचं वय 18 ते 70 वर्षांच्या दरम्यान असावं. किमान शैक्षणिक पात्रता 10वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. LICचे विद्यमान एजंट किंवा कर्मचारी आणि त्यांचे जवळचे नातेवाईक या योजनेसाठी पात्र नाहीत. नातेवाईकांमध्ये पती, पत्नी, पालक, मुले, भावंडे आणि सासू सासरे यांचा समावेश आहे. त्याचप्रमाणे निवृत्त कर्मचारी आणि माजी एजंटना देखील या योजनेअंतर्गत पुन्हा नियुक्त केलं जाणार नाही. LIC विमा सखी योजना केवळ महिलांसाठी उत्पन्नाचे साधन बनणार नाही, तर त्यांना त्यांच्या क्षेत्रात सामाजिकदृष्ट्या मजबूत बनवेल.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे विशेष न्यायालयाच्या निरीक्षणाची. मालेगाव बॉम्बस्फोटातील आरोपी प्रज्ञासिंह ठाकूर, समीर कुलकर्णी आणि सुधाकर चतुर्वेदी हे अभिनव भारत संघटनेचे सदस्य होते हे दाखवणारा कोणताही पुरावा नाही, असं NIA विशेष न्यायालयाने आपल्या आदेशात नमूद करून अभिनव भारत या उजव्या विचारसरणीच्या सदस्यांनी हा स्फोट घडवल्याचा सरकारी वकिलांचा दावा अमान्य केला. तसंच राज्य सरकारने या संघटनेवर दहशतवादी संघटना म्हणून बंदी घातलेली नाही, असं निरीक्षण मालेगाव बॉम्बस्फोट खटल्यातील निकाल देताना न्यायालयाने नोंदवलं. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातील सर्व आरोपी अभिनव भारतचे सदस्य होते, जी एक संघटित गुन्हेगारी सिंडिकेट आहे, असा दावा महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथकाने त्यांच्या तपासादरम्यान केला होता. परंतु केंद्र सरकारने आजपर्यंत या संघटनेला दहशतवादी संघटना घोषित केलेलं नाही. अभिनव भारत संस्था किंवा संघटनेवरही बंदी घातलेली नाही, असंही न्यायालयाने नमूद केलं. तसंच अभिनव भारत हा शब्द तपास यंत्रणेने आरोपीच्या पहिल्या कोठडीतील टप्प्यापासून ते अंतिम सुनावणीपर्यंत एक सामान्य संदर्भ म्हणून सातत्याने वापरलाय. त्यामुळे इथे अभिनव भारत ही बंदी घातलेली संघटना नाही हे नमूद करणं आवश्यक असल्याचं 1000हून अधिक पानांच्या निकालात विशेष न्यायाधीश AK Lahoti यांनी नमूद केलंय. अभिनव भारत संस्थेची 2007 मध्ये स्थापना करण्यात आली. अभिनव भारत ट्रस्टची उद्दिष्ट देशभक्ती आणि धार्मिक उपक्रम राबवण्यासाठी केली होती. त्यामुळे नमूद केलेली उद्दिष्ट कायदेशीर आहेत. शिवाय सर्व आरोपी हे अभिनव भारत ट्रस्टचे सदस्य होते हे दाखवणारा कोणताही पुरावा नाही, असंही न्यायालयाने म्हटलंय. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे अमेरिकेतील भारतीयांची. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प त्यांच्या दुसऱ्या कार्यकाळात अनेक गोष्टी आणि निर्णयांमुळे चर्चेत राहतात. मग ते बेकायदेशीर स्थलांतरितांचा मुद्दा असो किंवा इतर देशांवर कर लादण्याचा मुद्दा असो, प्रत्येक वेळी ते कोणत्या ना कोणत्या कारणाने चर्चेत राहतात. त्यांच्या दुसऱ्या कार्यकाळात ट्रम्प प्रशासनाने 1700हून अधिक भारतीय नागरिकांना हद्दपार केलंय. हा आकडा बायडेन सरकारच्या तिप्पट आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या दुसऱ्या कार्यकाळात अमेरिकेतून हद्दपार होणाऱ्या भारतीयांच्या संख्येत मोठी वाढ झाली आहे. जर आपण सध्याच्या सरकारची जुन्या सरकारशी तुलना केली तर हे आकडे तिप्पट आहेत. 6 महिन्यात 1703 लोकांना अमेरिकेतून भारतात हद्दपार करण्यात आलंय. जानेवारी 2025 मध्ये डोनाल्ड ट्रम्प अध्यक्ष झाल्यापासून अमेरिकेतून भारतीय नागरिकांच्या हद्दपारीचं प्रमाण वाढतंय. बायडेन प्रशासनाच्या काळात दिसणाऱ्या दैनंदिन सरासरीपेक्षा हे प्रमाण जवळजवळ तिप्पट आहे. परराष्ट्र मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार यावर्षी फक्त 6.5 महिन्यात 1703 भारतीयांना हद्दपार करण्यात आलंय. दररोज जवळजवळ 8, तर जानेवारी 2020 ते डिसेंबर 2024 दरम्यान सरासरी दररोज 3 जणांना हद्दपार करण्यात आलं. गेल्या 5.5 वर्षात नोंदवलेल्या भारतीयांच्या हद्दपारीच्या जवळपास एक चतुर्थांश म्हणजे एकूण 7,244 जणांचा हा आकडा आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे उच्च न्यायालयाच्या युक्तिवादाची. विविध समाज जातींकडून सामाजिक अथवा शैक्षणिक आरक्षण मिळवण्यासाठी विशेष मागासवर्ग आयोगाकडे अर्ज करण्यात येतात, परंतु त्या अर्जांकडे कानाडोळा करून केवळ मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मुद्द्याकडे वारंवार लक्ष दिलं जात आहे. मराठा समाजावरच आरक्षणाची कृपादृष्टी कशासाठी, असा सवाल मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या याचिकाकर्त्यांनी न्यायमूर्ती रवींद्र घुगे, न्यायमूर्ती निजामुद्दीन जमादार आणि न्यायमूर्ती संदीप मारणे यांच्या पूर्णपीठापुढे केला. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे घोडागाडीची. कधीकाळी ग्रामीण भागातील मुख्य वाहतुकीचं साधन ठरलेली घोडागाडी आज नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. आधुनिक युगात यांत्रिकीकरणाच्या झपाट्यामुळे टांगा किंवा घोडागाडीची जागा आता रिक्षा, चारचाकी व अन्य मोटारींनी घेतली आहे. परिणामी पूर्वी पालघर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर वापरली जाणारी ही पारंपरिक वाहतूक व्यवस्था आता केवळ आठवणीतच उरतीये. पूर्वी डहाणू आणि पालघर रेल्वे स्थानकांवर प्रवाशांना त्यांच्या इच्छित स्थळी पोहोचवण्यासाठी घोडागाड्या सज्ज असायच्या. शेकडो घोडागाडी चालक या व्यवसायातून उदरनिर्वाह करत असत. प्रवाशांची ने आण, मालवाहतूक, सण उत्सवात मिरवणूक यासाठीही घोडागाडीचं महत्त्व होतं. मात्र आता हे चित्र बदललं असून केवळ हौशी आणि काही परंपरा जपणाऱ्या लोकांकडेच उरलेल्या काही गाड्या कार्यरत आहेत. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. 2025च्या लीग्स कप दरम्यान दिग्गज फुटबॉलपटू लिओनेल मेस्सीला मोठा धक्का बसला. अमेरिकन क्लब इंटर मियामीकडून खेळणारा मेस्सीचा बॉडीगार्ड यासिन चेउकोने एक मोठी चूक केली, ज्यामुळे आता त्याच्यावर एक महिन्यासाठी बंदी घालण्यात आली आहे. सामना संपल्यानंतर ॲटलसचे खेळाडू लिओनेल मेस्सीला भेटत होते, तेव्हा चेउको अनुभवी खेळाडूला वाचवण्यासाठी फुटबॉल मैदानावर आला. त्याने काळ्या रंगाचा टी शर्ट घातला होता. या दरम्यान त्याने ॲटलसच्या खेळाडूंना धक्का दिला. ॲटलस संघाचे खेळाडूही या गोष्टीवर खुश नव्हते. त्यानंतरच त्याच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अभिनेता सुनील शेट्टीची. अभिनेता सुनील शेट्टी आजही त्याच्या दमदार भूमिकांमुळे चर्चेत आहे. मात्र नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत सुनील शेट्टीने खळबळजनक दावा केलाय. तो म्हणालाय की आजच्या काळात स्टार किड्ससाठी इंडस्ट्रीत यश मिळवणं अधिक कठीण आहे. पूर्वी जेव्हा स्टार किड्स इंडस्ट्रीत येत होते तेव्हा त्यांना सहज संधी मिळायची, पण आता मुलांना अभिनय, शरीरयष्टी, भाषेचं ज्ञान अशा सर्व बाबतीत तयारी करूनच यावं लागतं. शाळेत जाऊन शिकल्याशिवाय थेट कॉलेजमध्ये उडी मारता येत नाही. तसंच चित्रपटसृष्टीचं झालंय. आज प्रत्येकजण टीका करण्यास सज्ज असतो. प्रत्येकजण समीक्षक आहे, पण ते सर्जनशील टीका करत नाहीत. यामुळेच स्टार किड्सवर अपार दबाव येतो. त्याचं हे वक्तव्य चर्चेत आलंय.
हे होतं isakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.